नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पोळीपासून अतिशय कुरकुरीत असा नाश्ता कसा तयार करायचा तेच आज रेसिपी आपण पाहणार आहोत. अतिशय झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. जर आपल्याकडे नाश्त्याला काही करायला नसेल आणि मुलं पोळी खात नसतील, तुमचे मुलं जर पोळी खात नसतील तर तुम्ही ही रेसिपी पटकन त्यांना करून देऊ शकता. तर मुलं हा पदार्थ आवडीने खातील. यासाठी मी थोडेसे डाळीचे पीठ घेतलेले आहे, चना डाळीचे पीठ. आपल्याला जेवढ्या पोळ्यांचे रेसिपी तयार करायचे आहे, पदार्थ तयार करायचा आहे, तेवढंच आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला डाळीचे पीठ घ्यायचे आहे. आता ह्या डाळीच्या पिठात मी चवीनुसार तिखट टाकत आहे, म्हणजे मी अर्धा चमचा त्यात तिखट टाकलेले आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार त्यात मीठ टाकलेले आहे. आणि हे मिश्रण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि जसं आपण भज्यांचं पीठ भिजवतो तशा पद्धतीने आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळ करायचं नाही आहे, भज्यांचं पीठ थोडं आपण पातळ करत असतो, हे थोडं आपल्याला घट्टच राहू द्यायचं आहे. छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपले चांगले मिक्स करून झालेले आहे. आता यासाठी मी 2 चपात्या घेतलेल्या आहे आणि ह्या चपात्यांना हे डाळीचं पीठ जे आहे ते छान आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी छान त्याला आपण स्प्रेड करून घेऊ. आता ह्या मिश्रणामध्ये तुम्ही आल्याची पेस्ट, लसूणची पेस्ट किंवा हिरवी मिरची किंवा त्याची पेस्ट तयार करून जरी त्यात टाकली तरी खूप छान लागते. तसेच यामध्ये तुम्ही तीळ किंवा ओवा हे सुद्धा टाकू शकता. जर तुमच्याकडे भाजी असेल, पालकाची किंवा मेथीची भाजी असेल, ती जरी मिक्स करून टाकली याच्यामध्ये तर अतिशय छान असा पौष्टिक नाश्ता तयार होतो. पण मी यात काहीही मिक्स केलेलं नाही आहे. मला ही एकदम झटकीपट रेसिपी करायची होती, त्यामुळे मी यात काही मिक्स केलेलं नाही आहे. आता अशा पद्धतीने आपल्या पोळीला ते स्प्रेड करून झालेलं आहे डाळीचं पीठ. आता असं आपल्याला गोल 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 असा राऊंड करत जायचं आहे. त्याला असा रोल तयार करून झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे आहे.
उलटणीच्या साहाय्याने मी ते काप करून घेत आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्याने देखील करून घेऊ शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. तुम्हाला जास्त मोठे हवे असतील तर मोठे, जर तुम्हाला छोटे काप हवे असतील तर तुम्ही छोटे देखील करू शकता. आता अशा पद्धतीने आपले इथे काप तयार करून झालेले आहेत. आता आपण कढईत तेल गरम होऊ द्यायचं आहे छान आणि त्यानंतर आपल्याला ते ब्राऊन कलर होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. म्हणजे अतिशय कुरकुरीत असे ते तयार होतात. मी इथे जास्त तेल घेतलेलं नाही आहे, कारण मी फक्त 2 पोळ्यांचेच करत आहे, त्यामुळे मी इथे कमी तेल टाकलेलं आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या पोळीला देखील आपण डाळीचं पीठ स्प्रेड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व हे पोळीचे काप तळून घेतलेले आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता आपले हे सर्व तळून झालेले आहेत. काहीही त्यात मिक्स न करता नुसते मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे. मुलांना तुम्ही टिफिनला सुद्धा ही रेसिपी तयार करून देऊ शकता. यामध्ये तुम्ही मेथीची भाजी असेल किंवा पालक असेल, ज्या पालेभाज्या आहेत त्या आपण मिक्सरला बारीक करून मऊ त्याची पेस्ट तयार केल्यानंतर त्यात मिक्स केल्यावर अतिशय छान अशी रेसिपी तयार होईल आणि पौष्टिक अशी रेसिपी तयार होईल. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.